अंबड पोलीस ठाणे अंतर्गत हनुमान मंदिराजवळ पवननगर चौकी अंतर्गत अ, अंमली पदार्थ विरोधी पथकाला अशी माहिती मिळाली की अ, तेथे एम डी नावाचा अंमली पदार्थ विकण्यासाठी दोन इसम येणार आहेत. म्हणून अंमली पदार्थ विरोधी पथकाचे सपोनी पाटील आणि पथकाने अ, सापळा रचून रात्री दोन वाजण्याच्या दरम्यान अ, छापा कारवाई केली. त्यामध्ये अ, अंमली पदार्थ विरोधी पथकाला अ, दोन इसम मिळून आले. त्यांच्याकडे नऊ ग्रॅम एम डी नावाचा अंमली पदार्थ तसेच प- पंचावन्न हजार रुपये रोख, दोन मोबाईल असा एक लाख सत्याहत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल त्यांनी जप्त केला असून तो अंबड पोलीस ठाणे येथे अ, जमा केलेला आहे. त्या त्या दोन्ही इसमांच्या विरुद्ध अ, कायदेशीर फिर्याद झालेली असून पुढील तपास सपोनी बागुल करत आहेत.